आलो तो माझ्या दौऱ्याची पेंगल केली गेली आणि शेतकऱ्याची जी मागणी होती ती आज परत तुमच्यासमोर बोलते ती योग्य आहे का अयोग्य मला सांगायचं एक तर हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे की शेतकऱ्यांची मागणी जी मी लावून धरलेली बरोबर एका सूट आहे आणि जे थकीत कर्ज आहे कर्ज फेडणार कस तुझ्या कारण हातातला सगळं पीक तर गेलंच खरीप गेला तर रब्बी सुद्धा कसं घेणार कारण जमीनच खंडून गेलेली मग आपलं दयावान सरकार अभ्यास चालू आहे मी मुख्यमंत्री होतो मी माझं काही मोठेपण नाही सांगायला आलो की माझं कर्तव्य केलं होत कारण मला असं वाटलं की कधी नाही ती एक संधी अनपेक्षितपणे मी मुख्यमंत्री झालो होतो कोणी मागण्याची वाटते बघितली कोणती समिती नेमली कोण आलो होत माझ्याकडे मागायला कर्जमुक्ती कोणीच नव्हतं पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं मग आता हे मी काय अभ्यास करताय माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला मी कर्जमुक्ती करून दाखवली होती ना मिळाली होती की नव्हती तुम्हाला सगळी माहिती तिकडे गोळा केलेली ना मी ते घरी नाही घेऊन गेली होती माहिती सगळ्या शेतकऱ्यांची सर्कल निहाय माहिती सरकार दरबारी जमा आहे मी जी काही यंत्रणा लावली होती ती यंत्रणा सुद्धा सरकारी यंत्रणा होती मी काय खैरेसाहेब अंबादास आणि आपल्या सगळ्या लोकांनी घेऊन नव्हतं पाठवलं पैसे घेऊन सरकारी यंत्रणा वापरली ती सरकारी यंत्रणा सुद्धा सरकारकडे आहे महात्मा फुले यांच्या नावाने आपण शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली होती तिची संपूर्ण माहिती सरकार दरबारी आहे अभ्यास कसला करताय परदेशी समिती नेमली कोण परदेशी म्हणजे प्रवीण आपले प्रवीण परदेशी माहिती पण मुद्दामली म्हटले परदेशी समिती येणार आणि माझ्या स्वदेशीची माहिती घेणार कसला अभ्यास करणार मग मधल्या काळामध्ये जरा शेतकरी गाव असं वाटलं होतं गेल्या आठवड्यात मला वाटलं काहीतरी होईल पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोपऱ्याला बोलला होता कधीची तारीख दिली आता तीस जून आज महिना काय सुरू झाला पहिलं पहिलं कर्ज फेडले फेडण्याची ताकद आहे जमीन खरडून गेले त्याच्यामध्ये माती मिळाली बरं मला एक खरं खरं सांगा मी याच्यात परत सांगतो राजकारण करायला आलो नाही जे काही पॅकेज जे अंधवटे म्हणजे नाहीच पॅकेज ही थट्टा आहे कारण आता येताना दोन तीन दिवस ज्या बातम्या येतात पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले हात वर पर करून सांगा आणि मला मी मला जे काही अज्ञान आहे मी कधी लपवत नाही मी माहिती घेतो साधारणतः मला सांगा कोणीतरी एकाने की कोणी पीक विमा इकडे भरला होता त्याची माहिती घेतली होती भरला मग आता तुम्ही त्याने भरला त्याने सांगा तुम्हाला तुमच्या नुकसानीपायी किती पीक विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती नाही मिळायला किती पाहिजे होती अरे नाही पण मला रक्कम सांगाल मग मी पुढचं बोलतो प्रीमियम जेवढा पण पाहिजे रुपया पण नाही पण साधारणतः रक्कम किती चाळीस हजार चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी का एकरी पन्नास हजार रुपये कापसाला बरोबर आहे ना पन्नास हजार रुपये कापसाला सोयाबीनला वेगळे मोसमीला ऐंशी हजार रुपये अरे पण तुम्ही बघा मी काय बोलतोय लक्षात घ्या तुम्ही खोट बोलताय का बोललो कारण पीक विम्याचे पैसे मिळायला लागले आकोलेत मिळाले किती मिळाले माहितीये दोन रुपये तीस रुपये हा पालघर जिल्ह्यामध्ये तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला काय घंटावी

आता ज्याने दोन सहा रुपये बँकेचं स्टेटमेंट आहे आणि मुख्यमंत्र्यांनी अजप शोध लावलाय पण मी कर्जमुक्ती केली होती हा ना विषय नाही बघितला पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं बँकांचा फायदा कर्जमाफी कशी करतात आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार का कर्ज खरीपाच कर्ज मिळणार का आणि जर मिळालं आणि तीस जून ला जर का कर्ज कर्जमाफी करणार असतील तर मग जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे फेडायची फेडणार कशा झालाच पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हफ्ते भरायचे की नाही भरायचे मुख्यमंत्र्यांनी सांगायचं आणि भरायचे असतील भरायचं याची जमीनच वापरे तो पहिले माती मागतोय कर्जाच्या आधी हे सगळे घेऊन ठेवा कर्ज फेडण्याच्या आधी आम्हाला कर्ज माफी करण्याच्या आधी पहिले माती तर द्या मग पुढचं कर्ज दे आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला हे हा विषय मी काही सोडणार नाहीये मी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या सोबत राहणार फक्त एक लक्षात घ्या आता केंद्रीय पथक आपल्या बरोबरीने फिरतंय तुमच्याकडे गे। येऊन गेलं हे करायची आज पेपरमध्ये मुंबईतून निघताना फोटो पाहिला रात्रीचे टॉर्च बघून पाहणी करताय आता केंद्राचं पथक आले मग हे केंद्राचं पथक जाणार त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषदेला निवडणूक होती तेव्हा आपले दयावान पंतप्रधान हे परत तुमच्या पोपराला गुळ लावणार मोठं पॅकेज काही जाहीर करतील पण आत्ताचं जे केलंय दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ दिवाळी होऊन गेली आता ती दुसऱ्या तुळशीच्या लग्न झाल्यानंतर ते पण होत गेलं दुसऱ्या तुळशीच्या लग्न झालं म्हणतो ते पण होत गेलं पैसे मिळणार तरी भाई नुसतं पंचा काढताय मुहूर्त मागून मुहूर्त काढताय पण मदतीच्या नावाने ठणठणा म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्यासाठी आहोत पण जेव्हा आम्ही एखादं आंदोलन करण्यासाठी जेव्हा तुमची सोबत लागणार आहे तुमची एक आठ पंधरा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर मध्ये मोर्चा काढला होता आता एक ठराविक मुदत मी तर म्हणेन आम्हाला जूनची मुदत मान्य नाही आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करायचं पन्नास हजार रुपये एक घ्या आणि ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय आता निवडणूक टाळून घेण्यासाठी म्हणून आज जूनचा वायदा केलेला आहे कारण नगरपालिका परिसर यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाही आणि मग तिकडे जिंकल्याचा आम्ही केला कारण मत चोरी हा सुद्धा विषय पोचलाय की नाही तुमच्यामध्ये म्हणजे तर खोट बोलायचं अजित पवार तर बेधडच सांगतायत की आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी बोललो पण आम्हाला पण अडचणी आहे आणि तुम्ही जर हातपाय हलवा ना होणार सांगताय तुम्ही अन्नदात्याला सांगताय जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणार हा त्याला कपाळावर मारून घ्यावा लागतोय त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव मग तुम्ही काय हलवताय नाही सरकार हलवत ना तुम्ही असं मला म्हणायचं तुम्ही असं हे बघा मी काय बोलत नाही मी फक्त असं म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवत आहे एवढंच माझं म्हणणं होतं पण आज तो शेतकरी हाताशपणे बसलेला आहे आज तुमचं कर्तव्य आहे की आणन आणल्या शेतकऱ्याला आता जर का या काही काय काढलं नाही तर तो पुन्हा उभा कधी राहणार नाही आणि म्हणून मी परत एकदा तुम्हाला वचन द्यायला आलेलय की हे पॅकेज आता त्यांनी जाहीर केले ते तर आपल्याला मान्य नाहीच आहे पण निदान ते जाहीर केलंय ते तरी देणार मध्ये ते जे काय बोलले होते की खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगातनं देणार साडेतीन लाख रुपये आणि मी त्यांना सांगितलं की ठीक आहे आम्ही बाकीच्या मागणी तुमचं बाजूला ठेवतो हो पण त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये तरी दिवाळीच्या आत म्हणजे शेतकऱ्याच्या खात्यात टाका बाकीचं बघू बहुमान पण तेही नाही हेही नाही मनरेगा म्हणजे तुम्ही मेहनत कराल ते मेहनतीचे रोजगार हमी आहे की त्यातले पैसे तुम्हाला देणार हे असं थोतान खोटं बोलणार मत चोरी करणार मत चोरी म्हणजे खोट्या खापा मारून पण मतांची चोरी आणि याद्यांमध्ये घोळ करून सुद्धा मतांची चोरी या सरकार विरुद्ध आता आपल्याला एकवटावाच लागेल म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी न्याय देणार नाही शेतकरी म्हणून एकवटवा शेतकऱ्याची ताकद अरे तुम्ही त्या मातीतना कोम फोडता तर शेतकरी या सरकारला पाजर नाही फोडू शकत या सरकारला पाजर नाही फोडू शकत शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पाहिजे आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही काळजी करू नका बाकी कोणी हो, येऊ नये मत नाही मागायला आलो मी तुमच्याच लढ्यासाठी तुमची साथ मागायला आणि हे जे काय आता विम्याचे पैसे वगैरे जे काय एकत्र नाही आता जसं तिला सहा रुपये मिळाले तीन रुपये हे सगळे एकत्र करून आपल्या इथल्या कार्यकर्त्यांना द्या दत्तांची काय ओळख करून यायची गरज आहे आता त्यावेळेला लढलो होतो बाहेरून मतदार आणले आणि पराभव केला तुम्ही असे बसला वीस हजार मतदार हे मत मतचोरी मतचोरी बोलतो ती हीच बेदडकपणाने सांगतायत कोण काय माकडे करणार बाहेरून वीस हजार मतदार घेऊन आलो आणि आम्ही जिंकलो अरे लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे आता बरं आता बसल्या तर बसलाय ना माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दे पण काळजी करू नका ठीक आहे सरकार हे सरकार जात पण तुम्ही आणि आम्ही जागे जागे राहतो आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला न्याय मिळवून त्याच्याशिवाय राहणार नाही फक्त या सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला अनुभवाला येतील हो ते आता बोलले ना प्रशासनाच्या सगळ्या गडथान कारभारामुळे महापूर येऊन गेला म्हणजे एक आसमानी खाल्ला सुलतानी आणि यांना आपली पुढच्या सोडत नाही म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय मुख्यमंत्री कुठे कसं आहे बाय बिहार मध्ये आणि तिकडे बिहार मध्ये सांगतायत की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे महाराष्ट्रावरती प्रेम आहे पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे अशा पक्षाच्या हातात आपण आपला महाराष्ट्र दिला आहे ह्याची जरा एक जाणीव ठेवा यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल पण घेण्यासाठी म्हणून एकवटवा एकवटा आणि ती जी कशल तिची वज्रमुठ जर लवकरात लवकर सरकारने हे आपलं जे मागणं आहे कर्जमुक्ती ही जोरात बोला कर्जमुक्ती कर्जमुक्ती ही दोरात बोला कर्जमुक्ती पन्नास हजार रुपये हेक्टरी ते मिळत नाही तोपर्यंत सरकारला दार उघड करायचं नाही सरकारला दाराच्या बाहेर ठेवायचं मंजूर ठीक आहे आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जेव्हा मी तुम्हाला आंदोलनासाठी हाक मारेल त्यावेळेला मात्र प्रचंड संख्येने तिकडे तुम्हाला यावं लागेल आणि मग तुम्हाला मी न्याय मिळून दिल्या शकणार ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र